SITचा जो विषय आहे
SIT नेमलीच नाही आपण.
आता तो मॅडम माझ्या अधिकारातला जो विषय आहे, हा
नाही नाही, ठीक आहे. आमचं काय म्हणणं आहे, आम्हाला तेजश्री सातपुते यांच्या प्रामाणिकपणाबद्दल शंका नाही आहे किंवा आम्हाला त्यांच्याबद्दल काही मतभेदही नाही.
मला येतोय
आम्ही फार अतिशय नम्रपणे आणि जबाबदारी सांगतो. आमचं काय म्हणणं आहे, जेव्हा एकच अधिकारी तपास करतो तेव्हा त्याची मोनोपॉली होते, त्याची एकाधिकारशाही होते. जेव्हा 3-4 अधिकारी एकत्रित असतात तेव्हा एकमेकांना एक चेक असतो, कंट्रोल असतो आणि तपास योग्य दिशेने जातो. आमची SIT वर पण सर काही अंधश्रद्धा आहे सगळी, आम्हाला SIT पण नको. आमची न्यायालयीन उच्चस्तरीय चौकशी नेमा. ज्या पद्धतीने आपण सोमनाथ सूर्यवंशी कस्टडियल डेथ प्रकरणामध्ये एक कमिटी होती, अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये कस्टडियल त्याच्यामधली वेगळी इन्क्वायरी कमिटी होती, त्याच पद्धतीची ज्युडिशियल इन्क्वायरी
मावशी, काय आहे तुमचं? थोडं थोडं मागं सर, तुमचं काम झालंय आता, थोडा वेळ मागं सरला तर चालेल.
आपलं हे जे म्हणणं आहे मी हे शासनाकडे फॉरवर्ड करतो.
नाही नाही, हे तुमच्या त्याच्यामध्ये 3 नंबर पॉईंट आहे ना, 3 नंबर पॉईंट जो
ते माझ्या अधिकारातली गोष्ट नाहीये SIT म्हणून आपल्याला मॅडम याची कल्पना आहे, मी
ठीक आहे, आपल्या अधिकारातली नाही सर.
आहे डॉक्टरच्या संदर्भात
मला सांगा, जे आपल्या अधिकारातलं आहे मी त्याच्यावर बोलते, कारण महिला आयोग पण आपल्या अधिकारातली नाही, मी समजू शकते, चला दिलं सोडून.
या इकडे जरा झाला.
तपास अधिकाऱ्यांनी त्यांना मदत केली ना माहिती द्यायला चुकीची.
सर, ज्या पद्धतीने इथे पीडितेला मृत्यू परांतपर्यंत तिच्यावर जे लांछनं लावण्याचा प्रयत्न केला,
मॅडम मी
संजय कुमार गोरेंना काहीच मला राजकीय बोलायचं
अधिकारी आहे, मला कोर्टाकडे उत्तर द्यायचं आहे, मी ह्या गोष्टी नाही
नाही सर, आपण एक गोष्ट नक्की आपण एक पत्र काढू शकता कुणाला, आपण सगळ्या ENEला पत्र काढू शकता, आपण गुगलला पत्र काढू शकता आणि पब्लिक डोमेन मध्ये तिची बदनामी करणारा जो कंटेंट आहे तो कंटेंट काढून टाकू शकता. किती किती जेन्युअन मागणी आहे आमची,
ह्यासाठी मी सातपुते मॅडमच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सगळी कार्यवाही करून घेतो,
ही अत्यंत जेन्युअन मागणी आहे, ह्याच्यात कुठलंही राजकारण नाही.
ती मी कार्यवाही करून घेतो, अगदी बरोबर, मी ती करून घेतो.
कारण त्या पोरीची बहिणी आहेत, त्यांची लग्न व्हायची आहेत, हे लेकरू शिकायचंय, हे डॉक्टर आहे, याला तोंडाला स्कार्फ बांधावा लागला.
मी दोनदा भेटलेलो आहे, त्यांना माहिती आहे ना प्रॉब्लेम
यांना संरक्षण द्या कुटुंबाला, तिथं पण
नाही तरी पण सर मदत
नाही मॅम, मी माझ्या परीनं जो आतापर्यंत तपास केला तो ॲक्युरेट क्लिअर तपास केलेला आहे.
संरक्षण पाहिजे.
नाही. नाही, या लेकराला पोस्टमार्टमच्या ठिकाणी थांबू पण दिलं नाही.
मला फक्त each and every document कोर्टमध्ये जातो.
हा डॉक्टर आहे, हा अडाणी नव्हता, नाही का?
डॉक्टरच्या 3 साडेतीन आपण त्यांना तुमच्या समोर कम्युनिकेट केलं होतं ना प्रमोद सांगा, आपण कळवलं होतं का नव्हतं डॉक्टरांना?
नाही सर, इन कॅमेरा रिक्वेस्ट केली होती आपण. नाही, ऑटॉप्सी झाल्यानंतर सांगितलं की इन कॅमेरा होऊ शकली नाही म्हणून. अगोदर नव्हतं सांगितलं आम्हाला, नव्हतं सांगितलं सर असं काही.
त्यांना अगोदर त्याची कल्पना दिली गेलेली, पण तुम्ही स्वतः सोबतच होते त्यावेळेला.
नव्हतं. मी ऑटॉप्सीला मला इथे FIR थांबवण्यासाठी पाठवलं, बसवले होते.
नाही नाही, हा मग त्या दिवशी तुम्ही इथं थांबले होते FIR देण्यासाठी, तुमचे बाकीचे नातेवाईक गेले होते त्या ठिकाणावर.
हां, आणि तिकडे होते हो. पण इन कॅमेरा आमची रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि इथे परत आल्यानंतर जे ॲडिशनल SP ma'am आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इन कॅमेरा झालं नाही म्हणून. आम्ही तेव्हा विचारलंय.
ओके.
नाही, हे जे पोलीस आहेत आरोपीला पाठीशी घालतात फलटणमध्ये, त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का नाही?
नाही, आता हे जे चार लोक आहेत ज्यांचे उल्लेख आहे, 6 लोक सॉरी, डीवायएसपी, तुम्ही पीडितेचे CDR leak करता, पीडितेचे
हे सगळ्या आम्ही प्रकरण घेऊन आलो.
आम्ही लीक केले नाहीत मॅडम.
मग ते कसे गेले? मग तुषार दोषींनी केले का? कुणी लीक केले? तुषार दोषी प्रेस कॉन्फरन्स मध्ये होते.
मॅडम, तपासासंदर्भातल्या काही ज्या गोष्टी आहेत ते मी आपल्याला या ठिकाणावरती बोलू शकत नाही.
तुषार दोषी, हा बोल, बरोबर आहे, मान्य
तपास अधिकारी म्हणून मला त्याचं बंधन आहे, कोर्टाला मला त्याची उत्तर द्यायची.
मान्य, मला मान्य, मला मान्य की आपण बोलू शकत नाही. मग जर आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही, आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकणकर बाई कशी बोलू शकत? काय अधिकार आहे तिला? तुषार दोषी बाजूला बसले होते की नाही? मग तुषार दोषी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का? का त्यांनी असं केलं? तुषार दोषी इथले SP असताना चाकणकर बाईला त्यांनी का एवढं बरळू दिलं?
नका ना पुढं, लेडीज आहेत ना.
तुषार दोषींचा अधिकार एवढा नव्हता का की चाकणकर बाईंना त्यांनी अडवा? खरं तर ते इथं असायला पाहिजे, ते का आले नाहीत समोर?
राज्यव्यापी आंदोलन आहे आणि SP येत नाही.
त्यांनी तुम्हाला कशाला तोफेच्या तोंडी द्यावं?
मी मॅडम विभागाचा DYSP आहे, मी तपासिक अधिकारी आहे, त्यामुळे मी हँडल करणार
सर मी पण आपण ऐका, एकीकडे आपण DYSP विभागाचा अधिकारी म्हणताय, दुसरीकडे आपण सांगताय, दुसरीकडे आपण म्हणताय की माझ्या अधिकार कक्षेत अमुक एक आहे, अमुक ए अर्धा आधा धूळ उडाली त्यांनी.
तपासिक अधिकारी आहे.
दुसरीकडे आपण म्हणताय की नाही माझ्या अधिकार कक्षेत ही बाब नाही, माझ्या अधिकार कक्षेत ती बाब नाही. मग अधिकार कक्षेत कुणाच्या बाब आहे? आम्ही वाटल्यास सर 2 दिवस थांबतो बाबा इथं. आता ह्याच्या पुढे काय बोलायचं? सर, अंशुमन धुमाळ जो इमिजिएट ऑफिसर आहे, doctor Anshuman medical superintendent MS आहे, या डॉक्टर अंशुमन धुमाळला अजूनही त्याच्यावर आरोपपत्र का दाखल झालं नाही?
medical superintendent हो
ताब्यात घ्या त्यांना.
राहुल DYSP Rahul धसवर का बरं आरोपपत्र दाखल झालं नाही? DYSP Rahul Dhas, Jaypatre आणि पाटील याला डिपार्टमेंट वाचवतंय का? आणि जर डिपार्टमेंट वाचवत असेल तर डिपार्टमेंटने केलेल्या तपासावर आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा?
मॅडम, आता तो तपासाचा भाग आहे, मी तपास व्यवस्थित मॅडम मी नाही खराब केलं मॅडम.
तुम्ही ज्या पद्धतीने वातावरण विनाकारण, सर मी कालही म्हटलं की मी शांतपणे येते आणि मी शांतपणे जाते.
हां
तुम्हाला गरजच नाही सर 1,500-2,000 पोलीस तिथं थांबवायची.
गाड्या आडव्या लावल्या आम्ही येत असताना.
तुमचे पोलीस तुमच्या संरक्षणासाठी ठेवले, इकडच्या गर्दीच्या नियोजनासाठी नाही ठेवले तुम्ही.
मॅडम, सबंध शहरामध्ये आम्ही बंदोबस्त लावलेला, आपण खात्री करू शकताय.
अहो काय उपयोग आहे तुमचे सगळे पोलीस नाक्या नाक्यावर सुपाऱ्या खात होते.
आम्हाला बंदोबस्त लावावा लागणार ना, कायदा सुव्यवस्था आम्हाला मेंटेन करायची नाही का मॅडम? मला सांगा, आम्ही करायचं नाही का ते कायदा सुव्यवस्था मेंटेन करायसाठी?
अहो दादा तुमचे पोलीस मेंटेन करत नव्हते, नाक्यावर सुपारी खात थांबले होते, व्हिडिओ फुटेज आहे.
अहो साहेब, आम्ही थांबा साहेब, मी यांच्या गावाला जाऊन आलो, या वडिलांच्या कवडगावला एक पोलिसांचं संरक्षण नाही तिथं.
ते गर्दीचं नियोजन नव्हते करत.
ते त्यांच्या हत्याकांड झाल्यावर कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही महाराष्ट्राचा. आज त्यांना एकही संरक्षण नाही, कसे आले ते इथं?
DYSP Rahul Dhas, MS Anshuman Dhumal, API Jaypatre, PSI Patil आणि 2 P Sunil Mahadik एक आणि 2 P Shinde आणि नागटिळे या लोकांवर आरोपपत्र दाखल होणं गरजेचं. ते आरोपपत्र तुम्ही कधी दाखल करणार, कसं दाखल करणार? तुमच्या अधिकार कक्षेत नाही तर तुम्ही कसे तपास अधिकारी सर? तुम्ही तपास अधिकारी
मॅडम, मी तपासावरच्या ह्या गोष्टी आपणाला या स्टेजमध्ये सांगू शकत नाही. आपण दिलेलं निवेदन मी घेतोय आणि या अनुषंगाने मी पुढचा व्यवस्थित तपास करतो.
या भावाचं जे म्हणणं आहे की हातावरची जे हँडरायटिंग आहे ती तिची नाही आहे, त्या अनुषंगाने ते हत्येचं प्रकरण आहे का या दिशेने सुद्धा आपण एक सखोल चौकशी त्याच्यामध्ये केली.
तर आमची मागणी हीच आहे, जो त्यांनी 4 पानाचा खुलासा जो दिलाय त्यात तिने सरळ सरळ सुसाईड नोट सारखंच मेन्शन केलं की यातून जर माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आणि त्या पोलीस प्रशासनामध्ये कोणते अधिकारी जबाबदार राहतील हे तिने पूर्ण खुलासामध्ये सर्वांची नावं लिहिले. 19 जूनला जी तिने तक्रार दिली होती ती तीन पोलीस अधिकाऱ्यांविरोधात दिलेली होती, पाटील, जायपत्रे आणि बदने. बदने तर मुख्य आरोपी म्हणून अटक आहे, पण पाटील आणि जायपत्रे यांनी पण आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे, हा आमचा आरोप आहे. आणि त्यामुळे त्यांना पण FIR मध्ये इन्क्लूड करायचं की यांच्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त झाले.
आपण तुमच्या सगळ्या घरच्या लोकांचे तसे जबाब नोंदवू. मी ऑलरेडी तुम्हाला 2-3दा स्वतःही फोन केला होता, परवाही बोललो होतो, पण तुम्ही स्टेटमेंट दिले नाहीत.
हो, पण आमचं तीच मागणी आहे, मागणी तीच
आता तुम्ही
माझं म्हणणं आहे
आहे
म्हणताय सर जबाब, ऐका ऐका सर, तुम्ही जबाब नोंदवायचं सांगताय.
आजही स्टेटमेंट द्या, मी आजही नोंदवून घेतो तुमचं स्टेटमेंट.
मुळात ज्या डिपार्टमेंटमधल्या ज्या लोकांवर आमचा आरोप आहे, आमचा संशय आहे, ज्यांची नावं ऑलरेडी त्या चार पानी पत्रात आहेत, जर त्यांची नावच आरोपपत्रामध्ये नसतील तर आमच्या जबाबाला काय अर्थ राहील?
मॅडम, अजून तपास चालू आहे ना, अजून दोषारोप पत्र तयार झालं नाही ना. तपास 8 दिवस झाले, तपास कंटिन्यू चालणारी प्रोसेस आहे, तपास चालू आहे, तपास बंद झालेला नाही ना मॅडम.
नाही नाही, तपास
हा म्हणजे असं आहे ना की तपास चालू आहे तर अजून या स्टेजवर 8 दिवसात आपण तपासावरती बोलणं योग्य नाही.
नाही. आता याच्यावर सर मी खरंच खूप बोलू शकते
मी आपल्याला वारंवार तीच विनंती करतो.
सर. मी तेच म्हणते की तपासावर
मी आपलं
सर.
बोलणं योग्य नाही.
माझे माझे
हीच गोष्ट चाकणकर आणि जयकुमार गोरेला कुणीतरी सांगा ना की तपासावर बोलणं योग्य. मी समजू शकते सर, I respect.
त्यांना साहेब तपास अधिकाऱ्याचे जे गुपित ठेवण्याचे पुरावे ते सुद्धा लीडरला दिले जातात, जे फक्त उच्च न्यायालयामध्ये त्यांनी दिलं पाहिजे.
जयकुमार गोरे कोण? तिसमार खान कोण? हा टिकोजीराव, त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा?
या तपास अधिकाऱ्याचे DDR CDR सुद्धा चेक करा.
जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का? जयकुमार गोरेने स्वतःच बघावं आधी, चारित्र्य काय आहे ते. चाकणकर चारित्र्य ठरवणार का? चाकणकर आणि जयकुमार गोरेंनी स्वतःला तपासावं एकदा, मग दुसऱ्याच्या लेकरावर शिंतोडे उडवावे. आज या घरातलं ऊसतोड काय काय ह्या माणसाकडे बघून तुम्हाला वाटते हो? हा काही राजकारणी नाहीये, हा काय बिझनेसमन नाही, प्राध्यापक नाही, शिक्षक नाही.
काही नाही ना, पाठबळ नाही ना काय साहेब.
एवढ्या गरीब माणसाला जर त्रास देता राव.
पोलिसांच्या बळावर रक्षण आहे आमचं.
नाही, आम्ही विश्वास ठेवावा, तपास ही एकदम निष्पक्ष पद्धतीनं योग्य दिशेने
आणि इथं राजकीय दबाव असेल तर तसं सांगा साहेब, राजकीय दबाव आहे का इथं पोलिसांवरती?
सर, आणि हॉस्पिटलचा DVR, sorry, हॉटेलचा जो CCTV footage आहे तो DVR जप्त केला असं सांगितलं होतं.
चालू आहे. हो, जप्त केलेलं.
मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन फुटेज कसं काय बाहेर काढले?
त्याचं मी उत्तर ऑलरेडी आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासासंदर्भातल्या त्या मला इथं पब्लिकली डिस्कस करता येत नाही. परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली, आपण 4-5 लोकांनी, परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे, पण मी पब्लिकली नाही सांगू शकत मॅडम. मी त्यांना निश्चित यापूर्वी सांगितलेलं आहे, त्यांना विचारा ती गोष्ट.
बरोबर आहे, अगदी मान्य, मान्य, मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही. सर, आपण तुषार दोषींपेक्षा ज्युनियर असून, पदाने सुद्धा आपण असून आपल्याला हे सगळं भान आहे.
हा, मग बाहेर जायचं.
हे भान तुषार दोषींना का नाही सर? पब्लिकली हे सांगता येत नाही. हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय, हे जयकुमार गोरे आणि चाकणकरांना का कळत नाही? हा कुठला कैफ आहे? आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे, जसं आता आपण आम्हाला अडवताय की हे मी इथं बोलू शकत नाही. तुषार दोषींनी का अडवलं नाही? तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असोसिएशन करण्यासाठी माणसं बोलावली का?
आमचा कन्सर्न काय आहे ते समजून घ्या सर.
आणि या घटनेसंदर्भात
आम्हाला तुमच्या कुठल्याही पॉलिटिकल भानगडीत पडायचं नाही, आम्हाला तुमच्या कुठल्याही त्या रस्सीखेचमध्ये पडायचं नाही.
या
आमचा कन्सर्न एवढाच आहे की चौकशीच्या कक्षेत ही 6 नावं आणा आणि त्या लेकराच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल तुमच्याकडून काय तुम्ही ऍटलिस्ट तुम्ही त्यांना इथून नोटीस करूच शकाल. तुमच्या तपासा
त्यासाठी मी अगोदर यांचे जबाब नोंदवतो, घरच्या लोकांचे जबाब नोंदवणं बाकी आहे. आपण यांना विचारा,
आता कसं जबाब नोंदवायचे सर जर ह्यांचा विश्वासच नाही या डिपार्टमेंटवर तर?
तपासावरती मॅडम विश्वास ठेवावा लागेल, कारण ह्यातली ईच अँड एव्हरी डॉक्युमेंट कोर्टमध्ये जाणार आहे, ते फक्त पोलीस स्टेशनला राहणार नाही.
कसं ठेवायचा विश्वास? 6, अहो सर, 6 माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत. सुनील महाडिक मोकाट आहे, जायपत्रे मोकाट आहे.
त्यासाठी जबाब द्यावे लागतील ना मॅडम,
अहो त्या पाटीलचं तर नाव आता मर्डर केसमध्ये घेतलंय का बाईने? 3 बायकांनी नाव घेतलं.
त्यासाठी जबाब द्यायला लागतील घरच्या लोकांचे.
हा
मी जबाब नोंदवतो ना, अजून जबाबच झाले नाही तर विचारा मी किती वेळा संपर्क
साहेब दुर्दैव पुन्हा काय आहे साहेब, साहेब
एकच जबाब लेट ताई.
केलाय, जबाब नोंदवावे लागतील ना मग.
साहेब दुर्दैव असं आहे ताई, दुर्दैव असं आहे की या केस संदर्भात जर इथं शहरात उत्तर प्रश्नाची नावाची जर सभा होत असेल, प्रेस होत असेल, तर त्याच्यावर कंट्रोल आला पाहिजे की नाही?
हे पहा, मी आता
त्याला स्टेज, त्याला माईक, त्याला संरक्षण.
नाही नाही, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही.
नाही नाही नाही, असं नाही.
आम्ही त्यांना आरोपी म्हटलं नाही.
त्या केसबद्दल त्या केसबद्दल
त्यांना स्वतःला जर आरोपी वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे.
मॅडम मी आपलं निवेदन घेतो,
कुणालाही इथं हे करायला लावू नका.
त्यांना वाटतंय की ते स्वतः आरोपी आहेत तर त्याला आम्ही काही करू शकत नाही.
आपण मला निवेदन द्यावं असं माझं आपलं म्हणणं आहे. आपण निवेदन द्या, मी निवेदन घेतो आपलं, आणि ह्याप्रमाणे मी घरच्या लोकांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करतो आणि पुढील तपास व्यवस्थित करतो.
चाकणकरचं काय करणार,
तो माझ्या अधिकारातला विषय नाही ना मॅडम.
गोरेचं काय करणार?
आपण सांगितलेल्या ह्या प्रत्येक मुद्द्यांवरती मी कायदेशीर बाबी तपासून पुढचा तपास व्यवस्थित करतो आणि त्या अनुषंगाने जी करण्याची कार्यवाही आहे ते मी करतो.
सर हे मला किती दिवसात कळेल? मला हे किती दिवसात कळेल?
मॅडम ही आपल्याला मी टाइम बाउंड सांगू शकत नाही, कारण ह्या गोष्टींची मला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल.
मग आपण वर्ष पण लावा.
पण मी नाही, वर्ष नाही ना, कोर्टाच्या तपासाला मर्यादा आहेत ना, 60-90 दिवसांच्या मर्यादा आहेत ना तपासाच्या.
फास्ट ट्रॅक कोर्टात जायला
असं नाही ना की किती महिने तपास चालणार, असं नाही होणार.
2.5 महिन्यात शिक्षा होईल असं करा. 2.5 महिन्यात शिक्षा करा आणि फास्ट ट्रॅक कोर्टात जाईल त्या हिशोबाने हे करा.
फास्ट ट्रॅक कोर्टासाठी आम्ही कोर्टाला पत्रव्यवहार नक्की करू, हे आम्ही तुम्हालाही सांगितलेलं आहे.
आणि साहेब आम्हाला हे पण सांगायचे, अंधारे ताई आज येणार, दौऱ्यावर येणार हे कळल्यानंतर ह्या फलटणवासियांना जो त्रास झालाय, जे पोलीस डिपार्टमेंटकडनं सहकार्य मिळायला पाहिजे ते सहकार्य मिळत नाही. असे अनेक लोक इथं येऊन सकाळपासून त्यांना सगळे पुराव्यानिशी दाखवले. तर मग हे असं का? प्रशासन जर तुम्ही डिपार्टमेंट इथं सहकार्य केलं तर हे लोक आज अंधारे ताईपर्यंत आले नसती. मग नेमका काय प्रॉब्लेम आहे? का सहकार्य भेटत नाही? का गुन्हे दाखल करून घेत नाही? का FIR दाखल करून घेत नाही? का अंधारे ताईपर्यंत यायची वेळ आली या लोकांना?
सगळे फलटणमधले रहिवासी, सर, अख्ख्या फलटणमधले लोक आहेत. आपल्याला याबद्दल काहीच वाटत नाही का सर की अख्ख्या फलटणमधले लोक वेगवेगळ्या लिगलच्या संबंधाने त्यांच्या असणाऱ्या अडचणी इतक्या इतक्या पब्लिक झाल्या, इतक्या वाईट पद्धतीने त्याच्या चर्चा झाल्या की फलटण पोलीस स्टेशन अक्षरशः छळछावणी आहे. याच्या संबंधाने थेट पुरावे उभे केले सर, माणसं उभी केली, तरीही आपल्याला असं वाटत नाही सर की हे पोलीस अधिकारी बदलण्याची गरज आहे?
मॅडम मी त्या संदर्भानं पुढची जी हे आहे आपलं म्हणणं ते माझ्या वरिष्ठांच्याकडे मी पाठवतो.
नाही पण मुळात माझं ऐका सर, माझा मुळात आक्षेपच तुषार दोषीवर आहे. माझा आक्षेपच तुषार दोषीवर आहे, कारण तुषार दोषी अश्विनी बिद्रे प्रकरणातही तेच केलं होतं, आंतरवाली सराटीतही तेच केलं होतं.
आपण निवेदन द्यावं.
ओंकार.
माझं म्हणणं, मी निवेदन घेतो.
सर, आपल्याला जायचंय तर जा, आपण जाऊ शकतो.
नाही, मला जायचं नाही मॅडम, मी आपल्यासाठीच आपण बोलवलं, मी चर्चा करायसाठी आलो.
नाही, आपण ज्या पद्धतीने
आपल्या प्रत्येक मुद्द्याचं मी उत्तर देतो, पण आता ह्या प्रश्नाचं उत्तर नाही ना माझ्याकडं.
नाही, आपण काहीच उत्तर देत नाही आहात सर. मी आपल्याला विचारते की ठीक आहे, मी आपलं म्हणणं मान्य करते, मला सांगा सर की मला किती दिवसात उत्तर मिळेल. मी एवढं पण नाही विचारायचं आपल्याला.
मी आपणाला सांगतो म्हटलं, पण मला ह्याची कायदेशीर बाबी पडताव्या लागतील ना मॅडम. मी एका मिनिटात ह्या मिनिटात आपल्याला बसल्या क्षणाला नाही सांगू शकत नाही
पडताळा सर. सर, आपण अर्धा तास वेळ घ्या, मला काही हरकत नाही. आपण हवं तर तिकडे जा सर. आपण
नाही,
लवकरात लवकर
आपल्या ऐका सर, आपण केबिन मध्ये जा.
त्याचा विषय नाही मॅडम.
आम्ही सर, माझा एकही माणूस, ऐका ना सर, सर तुम्ही जी 500 लोक तुमच्या गेटवर उभी केलीत ना, तुमच्या 500 लोकांना सांगा एवढं घाबरायची गरज नाही.
तपास जो आहे न्यायालयानं घालून दिलेल्या वेळेच्या विहित मर्यादित पूर्ण होणारच आहे ना.
पोलीस असून माझा एकही माणूस तिकडे येणार नाही, माझा एकही माणूस जागचा हलणार नाही. मला माझ्या लोकांवर विश्वास आहे, तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही, हा आमचा प्रॉब्लेम. तुम्हाला ज्या जनतेचे म्हणून नेमलंय त्यांच्यावरच तुम्हाला विश्वास नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे.
याच्यात कोणताच मुद्दा साहेब त्याला वेळ घेण्याजोगा नाही,
तुम्ही वेळ घ्या सर, तुम्ही
निवेदन तुम्हाला मी काय सांगायचं वेळ घेऊन मला
वेळेसारखा नाही.
ऑफिसमध्ये जा.
सांगा, काय सांगायचंय तुम्हाला वेळ घेऊन ते सांगा.
हा, तुम्ही तुमच्या ऐका सर, तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही.
हां, कोणत्या गोष्टीचा ते पण आपण स्पेसिफिकली विचारा.
तुम्ही आता म्हणलात ना, हा मला स्पेसिफिक सर,
ह्यातल्या आता तुम्ही ज्या गोष्टी सांगताय मला की SITचा विषय माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाही मॅडम,
जे सांगते ते आरोपी करून
चला
ते मी सांगू शकत नाही आपल्याला.
टाका साहेब, जाऊ द्या.
मान्य सोडलं, चाकणकर सोडलं, जयकुमार गोरे सोडलं, हा त्याच्यावर मी नंतर बघते.
मग आता बाकीच्या कोणत्या मुद्द्यावरती सांग, कुठल्या मुद्द्यावरती मी आपल्याला माहिती सांगू सांगा.
आता माझा एवढा स्पेसिफिकली की तुम्ही तपास अधिकारी आहात, जी 6 लोक आहेत, डॉक्टर अंशुमन धुमाळ, DYSP Rahul Dhas, 2 PA Shinde Nagtilak, API Jaypatre, PSI Patil.
हम्म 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 ह्या तपासाचा भाग मॅडम मी तुम्हाला टाइम फ्रेममध्ये सांगू शकत नाही.
काय करायचं यांचं?
तपासामध्ये ज्यावेळेस तपास पूर्ण करून ज्यावेळेस दोषारोपपत्र बनणार आहे त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी मग ते घेणार आहेत ना.
ह्याच्यात तपास काय? अहो सर, तिचा मृत्यूपूर्व जबाब आहे तिचा.
आम्ही नातेवाईकांची जबाब नोंदवतो, नाही म्हणत नाही ना मॅडम त्याच्यामध्ये.
आपण तुम्ही कुठेच नाव घेतलं नाही त्यांचं. मी म्हणत नाही लगेच अरेस्ट करा, पण तुम्ही नावच घेतलं नाही रेकॉर्डवर त्यांचं.
आम्ही
सर, मी आपल्यासोबत एकटी येऊ का? आपण मला रेकॉर्ड दाखवणार आहात का?
नाही, घरच्या लोकांना मी दाखवले ऑलरेडी, आणि आपण चला दोन चार प्रतिनिधी मंडळी चला दाखवतो
केलंय,
त्यांच्या
त्यांना मी.
दाखवलंय तुम्हाला रेकॉर्डवर.
नावाबद्दल काय नाही सांगितलं ते जे आम्ही बोलतो की पाटील जायपत्री यांच्या.
कोणत्या त्यांचे कागदपत्र आम्ही त्या समितीकडून हस्तगत केलेत. मी तुम्हाला त्या दिवशी ती गोष्ट सांगितली. सिव्हिल सर्जनची जी समिती होती त्यांच्याकडून कागदपत्र हस्तगत केली, ही गोष्ट आपल्याला सांगितली.
अहो साधं सस्पेन्शन झालं नाही साहेब त्यांचं.
इमिडिएट सस्पेन्शन तरी करा आणि चौकशीमध्ये गती या.
नाही, आपण ठीक आहे, आमचा जरी दोषींवर विश्वास नसला तरी दोषी आपले सिनियर आहे. आपण दोषींना एकदा बोलून घ्या सर की ह्या संबंधाने आपण त्यांना किती दिवसात उत्तरं देऊ शकतो एवढं तरी आपण विचारू शकता ना सर. मी किती सोपं करून देते आपल्याला
हे आता तपासाच्या बाबतीत मी आपणाला 8 दिवस, 10 दिवस, 20 दिवस नाही सांगू शकत ना.
सर. मी तपासाचं सांगतच नाही सर.
हे आपण तपासासाठीच म्हणतायत ना की त्यांना आरोपी करायसाठी.
सहा लोकांना तुम्ही रेकॉर्डवर कधी घेणार आहात मला सांगा
हा मॅडम तपासाचाच भाग आहे, मी आपल्याला पब्लिकली नाही डिस्क्लोज करू शकत ना की कधी घेणार, कसं घेणार, नाही करू शकत
सर. पण आपण नाही सांगितलं तर आम्हाला कसं कळायचं
मॅडम. हे घरचे आहेत ना, ह्यांना आम्ही सांगणार ना, आणि आमचा प्रत्येक कागद कोर्टात जाणार आहे ना
सर? ऐका ना, हे माणूस जर काही करू शकला असतं तर आमची याची काय गरज होती
मॅडम. आपलं निवेदन द्यायचं असेल तर मी घेतो, कारण असं काय होणार की चर्चेत लांबत चालली, आपल्याला जमणार नाही.
नाही. मी चर्चा लांब होत. अहो सर, मी किती सोपं करते सर, मी इतकं सोपं करते तरी आपण त्याला उत्तर देत नाही. मी इतकं सोपं करते ना सर, मी सोपं करून सांगते आपल्याला की सर मला काहीतरी तुम्ही वेळ सुद्धा मला देत नाही म्हणजे किती कमाल आहे.
हो सर, तुम्ही कारवाई करतो म्हणत नाही, सोडा, कारवाई करणार नाही, कारवाई करतो असंही म्हणणार नाही, पण इतक्या दिवसात मी काहीतरी करू शकतो असं सुद्धा जर आपण म्हणू शकणार नसाल तर येण्याला काय अर्थ आहे?
तपासाच्या कालावधीमध्ये मी करणार नाही मॅडम कायदेशीर कारवाई. तपासाचा जो कालावधी विहित केलेला आहे कोर्टानं, 60 दिवसांचा, 90 दिवसांचा, त्या कालावधीत तपासाची प्रक्रिया पूर्ण होणार ना? नाही होणार का?
आणि आपण चार्जशीट तशीच दाखल केली नाव न घेता तर काय करायचं?
चार्जशीट कुठं दाखल केलं झालं नाही ना मॅडम, 8च 10 दिवस झाले.
नाही, 60-9 दिवसामध्ये जर आपण तशीच ती चार्जशीट दाखल केली तर काय करायचं आम्ही सर?
हां, ते चार्जशीटचं तपासाच्या ट्रॅक
कारण आतापर्यंत इथल्या 5-6 मर्डर केस आता आम्ही समोर आपल्या समोर उभ्या केल्या सर, आपण कदाचित ऐकायला आला नाही. त्या 5-6 मर्डर केसमध्ये हॅलो काही झालं नाही सर, आरोपी मोकाट आहेत सगळे, काही काही झालं नाही त्याच्यात. हे फेल्युअर आहे सर, हे फलटणचं फेल्युअर आहे, हे आपल्या डिपार्टमेंटचं फेल्युअर आहे, हे सातारा पोलिसांचं फेल्युअर आहे आणि हे इथल्या आमदार खासदारांचं पण फेल्युअर आहे की इथली माणसं मरतात किड्या मुंग्यांसारखी आणि त्यांच्यासाठी कुणीही न्याय देत नाही. हे फेल्युअर आहे. याच्यात कुठेही मी कुठल्याही पॉलिटिकल पार्टी लीडर मी काहीही काहीही बोलत नाहीये सर, मी अतिशय लिगल आस्पेक्टवर बोलते आपल्याला.
खूप सामाजिक मुद्दा आहे सर.
एक बाई इथे येते, अत्यंत गलिच्छपणे बोलते आणि पोलीस टोकत नाही, तुषार दोशी बाजूला बसतात आणि एका शब्दाने बोलत नाहीत.
निवेदन मी घेऊ आपलं रेकॉर्डवरती,
जे सर जो आपला इन्नर कॉन्शियस आहे, ज्या सत्सत विवेकाने आपण माझ्याशी चर्चा करत आहात, हा सत्सत विवेक तुषार दोषींच्या ठाई का नव्हता त्या दिवशी? याचं उत्तर आपण देऊ शकत नाही सर, मी समजू शकते, पण ही आम्हाला वेदना देणारी गोष्ट आहे ना सर, ज्याचं नुकसान सर शब्दात नाही निघत आहे. तर आम्ही काय म्हणतोय की सर हे पब्लिक डोमेन मधनं व्हिडिओ सगळे काढावे लागतील आपल्याला.
ते करतो म्हटलं ना मॅडम, मी आपल्याला कायदेशीर कार्यवाही करतो त्या संदर्भाने.
सर, जर आम्ही जबाब दिले आणि त्यामध्ये जर आम्ही आरोपींची नावं पोलीस अधिकारी आणि आरोग्य अधिकाऱ्यांमधील आहेत तर तुम्ही त्यांना कस्टडीमध्ये घेणार का चौकशीसाठी?
हा तपासाचा भाग आहे, हा मी तुम्हाला पब्लिकली उत्तर देणार नाही. तुम्ही केबिनमध्ये चला, तुमचे 4-5 लोक मी ते सांगतो त्याच्यामध्ये.
सर तुम्ही मध्ये घेऊन काहीच करणार नाही, जाऊ द्या जाऊ द्या सर, तुम्ही मध्ये घेऊन
आपण
नाही नाही, मी तिथं
काहीच
निवेदन द्या मॅडम मला, मी हे निवेदन घेतो आपलं.
समोरच त्यांच्या उभा आहे आणि त्यांचे बोलणं चाललंय. मी रेकॉर्ड केलं आता जस्ट मोबाईलवर.
3 तासात होती ती, 3 तासात.
काय
माझी प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर 3 तासाच्या आत तुषार दोशी रणजित निंबाळकरांना एक पत्र देतात की निंबाळकरांवर कुठलेही गुन्हे दाखल नाही. खरं तर तसं पत्र देता येत नाही डिपार्टमेंटला, पण 3 तासाच्या आत मिळतं सर. इथे कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्यायला 15 दिवस लागतात, त्यांना 3 तासाच्या आत तुम्ही देता आणि एवढी सगळी माणसं इथं बसली आहेत, यांना मात्र तुम्ही एक शब्द सुद्धा देऊ शकत नाही. किती प्रॉब्लेम आहे सर. मी तुम्हाला लेखी सुद्धा मागितलं नाही, लक्षात घ्या, मी तुम्हाला लेखी सुद्धा मागितलं नाही, मी तुम्हाला अडकवलं नाही शब्दामध्ये. किती प्रॉब्लेम आहे सर तुमचा. बघा दादा, तुम्ही नखशिकांत रेकॉर्ड करा,
हे घेतो मॅडम, मी आपलं निवेदन घेतो. Thank you, नमस्कार.
बसतो सर.
आता बसायचं आहे.